नमस्कार. फायनली आपण पाहतोय व्यंकू महाराज खूपच अस्वस्थ असतात. त्यावेळेला तिथे शकुंतला आलेली असते. शकुंतला म्हणत असते, काय हो, काय झालंय तुम्हाला, इतके अस्वस्थ का दिसताय तुम्ही? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, शकुंतला अगं इतकी भक्ती केली मी विठुरायाची, पण शेवटी विठुरायाने माझ्या पदरात फक्त आणि फक्त निराशाच, वैराश्य असं सगळं टाकलं आहे. माझ्या भक्तीचं फळ काही मला मिळालेलं नाहीये. त्यावर शकुंतला म्हणत असते, अहो आज पहिल्यांदाच तुम्ही विठुरायाच्या विरोधात बोलत आहात का? काय झालंय नेमकं? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, अगं शकुंतला, ज्या विठुरायाला एवढं मानतो मी, त्याचा प्रचार करतो, त्याने थोडा तरी माझा विचार करायला हवा ना. गोपाळबद्दल बोलतोय मी. त्यावर मात्र शकुंतलालाही अश्रू अनावर झालेले असतात. व्यंकू महाराज म्हणत असतात, शकुंतला एक गोष्ट लक्षात ठेव, मला यापुढे ना खरंच मनापासून काही करायची इच्छा राहिलेली नाहीये. आणि अशातच आता थेट विठुरायाने बहुतेक कौल दिलेला असतो आणि त्या कौलाप्रमाणे असं वाटत असतं की बहुतेक व्यंकू महाराजांच्या मनासारखंच काहीतरी घडणार आहे. आणि अशातच आता शकुंतला म्हणत असते, अहो पाहिलं का तुम्ही, विठुरायाने आपल्याला कौल दिला आहे. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, अगं पण कौल हा नेमका कशाबद्दल, काय काय समजायचं आपण? त्यावर मात्र शकुंतला म्हणत असते, मला असं वाटतंय बहुतेक काहीतरी चांगली बातमी आपल्याला ऐकायला मिळू शकते. हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, विठुराया माझी बायको म्हणते त्याप्रमाणे जर काही घडलं ना तर खरंच मानीन मी तुला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र शकुंतला म्हणत असते, मग तर तुम्ही काळजीच करू नका, विठुराया तुम्हाला नाराज करणारच नाही. आणि अशातच आपण पाहतोय अचानकपणे आता इंदू घरातून बाहेर पडत असते. त्यावेळेला शकुंतला म्हणत असते, काय ग इंदू, काय झालंय, इतक्या घाई गडबडीने कुठे निघालीस तू? त्यावर इंदू म्हणत असते, शकुंतला मावशी खरं तर माझी धावाधाव झाली आहे. मला एक अननोन नंबरने कॉल आला आहे आणि मला अमुक ठिकाणी बोलवण्यात आलं आहे. त्यावर मात्र शकुंतला म्हणत असते, अगं मग असं जाणं रिस्की आहे ना. त्यावर शकुंतलाला इंदू म्हणत असते, नाही, मला गोपाळच्या बद्दल काहीतरी माहिती मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यावर मात्र व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू काय चाललंय तुझं, हे प्रकरण अजूनही सुरू आहे तुझं? त्यावर इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज खरं तर मी तुम्हाला आत्तापर्यंत एक गोष्ट कळू दिली नाहीये, पण आज मात्र ती तुम्हाला सांगते. त्यावर मात्र व्यंकू महाराज म्हणत असतात, काय ग इंदू, काय सांगायचं तुला मला? त्यावर इंदू म्हणत असते, तुम्हाला आठवतंय गोपाळला मारण्यात आलं होतं, पण खरं तर तसं काहीच झालेलं नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, काय काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर मात्र शकुंतला म्हणत असते, थांबा थांबा, तुम्ही हायपर होऊ नका. थोड्या वेळापूर्वी विठुरायाकडनं तुम्हाला एक कौल मिळालाय, आठवतंय ना? त्यावर मात्र इंदू म्हणत असते, कौल? अशातच आता शकुंतला म्हणत असते, हो, विठुरायाने आज यांना एक कौल दिलाय आणि यांना मी म्हटलंय की नक्कीच काहीतरी चांगली बातमी आपल्या कानावर येईल. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, शकुंतला मावशी, याचा अर्थ हाच आहे की कन्फर्म आपला गोपाळ जिवंत आहे. अशातच आता व्यंकू महाराज प्रचंड खुश होतात इंदूच्या तोंडून हे वाक्य ऐकून. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू, असं असेल तर मीही तुझ्याबरोबर आत्ताच्या आत्ता त्या ठिकाणी येतो. त्यावर इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज, अशी हायपर होऊ नका, त्या ठिकाणी मला एकटीलाच जाणं भाग आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी माझ्याबरोबर आलात ना तर जो कोणी व्यक्ती मला भेटायला येणार आहे तो तुम्हाला पाहून तिथे येणारच नाही आणि नेमकं आपल्याला गोपाळबद्दल जे काही जाणून घ्यायचं आहे ते तसंच थांबून राहील. त्यावर मात्र व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू, जर असं असेल ना तर तूच जा बाई, मी नाही येत तुझ्याबरोबर. पण एक काम कर, त्या ठिकाणी पोहोचलीस की ताबडतोब मला कॉल करून सांग नेमकं काय घडलंय तिथे. त्यावर मात्र इंदू म्हणत असते, काळजीच करू नका तुम्ही, मी आत्तापर्यंत तुम्हाला काहीच सांगितलं नव्हतं, पण आज विठुरायाचा कौल ऐकला आणि त्यानंतर मलाही खूप पॉझिटिव्हिटी आली आहे की मला जे वाटतं ते नक्कीच खरं असेल. अशातच आता शकुंतला म्हणत असते, इंदू जा, विजयी भव. असं म्हटल्यावर इंदू आता डॅशिंग पद्धतीने त्या ठिकाणी जायला निघालेली असते. इकडे आपण पाहतोय आता इंदू नेमकी कुठे जायला निघाली आहे हे जाणून घेण्यासाठी शकुंतलाने इंदूच्या मागावर एक माणूस पाठवलेला असतो आणि इंदूचा तो पाठलाग करत असतो. त्याच वेळेला आपण पाहतोय आता कोणीतरी पाठलाग करतंय हे इंदूच्या लक्षात आलेलं असतं आणि अशातच आता इंदूने ठरवलेलं असतं या व्यक्तीला आपण असा चकमा द्यायचा की चांगलाच याचा भुतवडा उडाला पाहिजे. आणि अशातच आता शेवटी इंदूने एका ठिकाणाहून लगेचच दुसरी गाडी चेंज केलेली असते, त्यामुळे त्या व्यक्तीला इंदू नेमकी कुठे गेली हे काहीच कळालेलं नसतं.
आणि अशातच आता इंदू त्या ठिकाणी पोहोचते. समोरचा व्यक्ती इंदूला भेटायला आलेला असतो आणि त्याने जे काही इंदूला सांगितलेलं असतं, त्यानंतर इंदूचा विश्वास आणखीनच टणक बळकट झालेला असतो. इंदू लगेचच आता व्यंकू महाराजांना फोन करून सांगत असते, व्यंकू महाराज, 100% नाही पण आपल्याला आपला गोपाळ जिवंत आहे असा काहीतरी क्लू मिळालाय. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज विठूच्या मंदिरात जाऊन विठूचे आभार मानत असतात, विठूची माफी सुद्धा मागत असतात की विठूबाया, खरंच मगाशी मी तुझ्याबरोबर जे काही वागलो, खरंच त्याचा मला खूप पश्चाताप होत आहे, माफ कर रे विठुराया. इकडे आपण पाहतोय आता श्रीकलाने आपल्या माणसाला कॉल केलेला असतो. ती म्हणत असते, काय, कुठे गेली ही इंदू? त्यावर मात्र तो व्यक्ती म्हणत असतो, सॉरी, मी त्या इंदूचा प्रॉपर पाठलाग करू शकलो नाही, तिने ऐनवेळी मला चकमा दिला. हे वाक्य ऐकल्यावर आता श्रीकला भडकते. ती म्हणत असते, एक छोटंसं कामही तुला प्रॉपर करता आलं नाही, तुला तर मी सोडणारच नाही. आणि अशातच आपण पाहतोय श्रीकलाने फोन कट करत स्वतःच्या बापाला असं म्हटलेलं असतं, बाबा, बहुतेक या इंदूने आपल्या विरोधात काहीतरी षडयंत्र रचलंय, आपल्याला सावध राहायला हवं. त्यावर पोपटराव म्हणत असतात, गप्प बस ग, त्या इंदूला घाबरतेस तू? अगं रस्त्यावर राहतायत ती लोक, काय षडयंत्र करणार ती? आणि हे बघ, षडयंत्र करण्यासाठी माणसाकडे पॉवर लागते आणि त्या टाईपची पॉवर आता त्या दिग्रसकरांमध्ये उरलेली नाहीये, त्यामुळे तू टेन्शन फ्री राहा, मी आहे तुझ्याबरोबर. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता श्रीकला मनातल्या मनात म्हणत असते, बाबा, काही गोष्टी तुम्हाला कशा कळत नाहीत? आणि अशातच आता पोपटराव श्रीकलाकडे पाहत असतो. श्रीकला खूपच घाबरलेली दिसत असते. त्यावेळेला पोपटराव म्हणत असतो, अगं श्रीकला, अशा पद्धतीने जर तू घाबरणार असशील तर खरंच तू माझी मुलगी असल्याची मला लाज वाटते. आणि अशातच आपण पाहतोय श्रीकला न घाबरण्याचं नाटक करत असते. इकडे आपण पाहतोय आता गोपाळला एके ठिकाणी बांधून ठेवण्यात आलेलं असतं आणि त्या ठिकाणी नेमकी आता इंदू पोचते. पण बरोबर ज्या भिंतीच्या पलीकडे गोपाळला बांधून ठेवण्यात आलेलं असतं त्याच भिंतीच्या अलीकडे इंदू असते. इंदू गोपाळला शोधण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच दरम्यान आता गोपाळचा आवाज इंदूपर्यंत पोचलेला असतो आणि इंदूला ही खात्री पटलेली असते की नक्कीच इथे आसपासच कुठेतरी आपला गोपाळ असेल. आणि अशातच आता शेवटी त्या भिंतीच्या मागे जात समोर गोपाळला पाहताच इंदूने धावत येऊन गोपाळची विचारपूस केलेली असते आणि त्याला तिथून सोडवलेलं असतं.
गोपाळ म्हणत असतो, इंदू मानलं तुला, म्हणजे अजूनही तुझा विश्वास होता की मी जिवंत आहे. त्यावर इंदू म्हणत असते, हो, मला सुरुवातीपासून विश्वास होता की तू जिवंत आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र गोपाळने आता इंदूला मिठी मारलेली असते. गोपाळ म्हणत असतो, खरंच मी तुझ्या मैत्रीला कधीच समजू शकलो नाही. तुझ्यावर आत्तापर्यंत खूप अन्याय केला मी. पण इंदू एक सांगू का, मैत्रीण असावी तर तुझ्यासारखी. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ ते सगळं ठीक आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आता इथून आपल्याला लवकरात लवकर बाहेर पडलं पाहिजे, नाहीतर ज्याने कोणी हे सगळं कांड केलं आहे ना, तो जर इथे पोहोचला तर आपल्याला इथून बाहेर पडता येणार नाही. त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, इंदू अगदी बरोबर बोलतेस तू, पण या सगळ्याला कारणीभूत तो नालायक पोपटराव आणि त्याची ती नालायक कार्टी श्रीकला आहे, जिच्यावर मी खूप प्रेम केलं आणि त्याशी लग्नसुद्धा केलं. त्या दोघांनी मिळूनच मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ तुला आणखी एक बातमी सांगते, लक्षात ठेव, ती बातमी ऐकून तुला धक्का बसेल. त्यावर गोपाळ म्हणत असतो, काय? त्यावर इंदू म्हणत असते, खरं तर आपल्या दिग्रसकरांच्या वाड्यातून या श्रीकला आणि तिच्या बापाने मिळून आम्हा सगळ्यांना बाहेर काढलंय. आम्ही आता विठूच्या मंदिरात राहतोय. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू काळजीच करू नको तू, आता मी आलोय ना, मी बघ या बाप लेकींना कसं संपवतो ते. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ आधी एक वचन दे मला. त्यावर गोपाळ म्हणत असतो, कसलं वचन? त्यावर इंदू म्हणत असते, आधी वचन दे. आणि अशातच आता इंदूने गोपाळकडनं एक वचन घेतलेलं असतं, ते म्हणजे तू कोणतीही हिंसा करणार नाहीस, कोणालाही ठार मारणार नाहीस, कारण कायदा अजूनही शाबूत आहे, कायद्यानेच आपण त्या लोकांना शिक्षा करायची. त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, इंदू फक्त तुझ्यामुळे हे बापलेक वाचलेत, नाही त्या दोघांना संपवल्याशिवाय मला काही मजा आली नसती. आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी गोपाळ आणि इंदूने असा काही प्लॅन तयार केलेला असतो, ज्या प्लॅनद्वारे आता फायनली पोपटराव आणि श्रीकलाची चांगलीच बँड वाजणार असते. याबद्दल अजूनही पोपटराव आणि श्रीकलाला काहीच माहिती नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय सगळ्यात आधी गोपाळ जिवंत असल्याची बातमी व्यंकू महाराजांना द्यायची असं इंदूने ठरवलेलं असतं आणि ती फोन लावते. त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, थांब इंदू, घाई करू नकोस, मी आधी सगळ्यांसमोर येतो आणि मग सगळ्यांना मला पाहू दे, नाहीतर माझी बातमी आधी जर बाबांपर्यंत पोहोचली तर त्यांनी आनंदाच्या भरात कोणाला सांगितली तर श्रीकला आणि पोपटराव सावध व्हायचे आणि मला या दोन नालायकांना सावध व्हावू द्यायचं नाहीये. त्यावर इंदू म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोयस तू. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी रात्रीच्या वेळी अचानकपणे दिग्रसकरांच्या वाड्यात छुप्या रस्त्याने गोपाळ दाखल झालेला असतो आणि श्रीकला ज्या रूममध्ये असते त्या रूममध्ये जात तिला घाबरवण्याचा प्रयत्न करतो. आता श्रीकलाची चांगलीच घाबरगुंडी उडते. ती इकडून तिकडून पळत सुटते. तिला कळतच नसतं हे कसं पॉसिबल आहे, इतक्या दिवसांनी गोपाळाचं भूत माझ्यावर कसं काय धावून येईल. आणि श्रीकला धावत धावत तिच्या वडिलांच्या बेडरूमपर्यंत येते. ती म्हणत असते, बाबा बाबा झोपताय काय, उठा. त्यावर मात्र आता बावचळलेला पोपटराव उठतो आणि म्हणत असतो, काय ग हे, काय झालंय तुला? रात्र ही झोपायसाठी असते, जा झोप जा. त्यावर श्रीकला म्हणत असते, अहो बाबा झोपताय काय तुम्ही, अहो तो आलाय तो आलाय. त्यावर मात्र आता पोपटराव म्हणत असतो, कोण या वाड्यामध्ये तुझ्या माझ्याशिवाय आणखी कोणी आहे का? त्यावर श्रीकला म्हणत असते, हो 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 आहे आहे, तो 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 गोपाळ गोपाळ. गोपाळ हे नाव ऐकताच आता पोपटराव म्हणत असतो, बहुतेक ना तू झोपेत आहेस, त्या गोपाळला आपण जिवंत मारलंय, तो कसा काय येईल? त्यावर मात्र आता थेट श्रीकला म्हणत असते, बाबा बाबा मी खोटं का बोलीन, आलाय तो, माझ्या बेडरूममध्ये होता, माझ्या मागोमाग सुद्धा आलाय, आता कुठे दिसत नाहीये. त्यावर पोपटराव म्हणत असतात, अगं तू झोपेत आहेस, बहुतेक तू एखादं स्वप्न पाहिलं असशील, चल चल टेन्शन घेऊ नको, जा झोप जा. आता मात्र श्रीकला पुन्हा एकदा आपल्या बेडरूमकडे जात असते आणि अचानकपणे गोपाळ समोर आलेला असतो. गोपाळला पाहून श्रीकलाची चांगलीच आता पळता भुई होते आणि ती पळत पळत पुन्हा आपल्या पोपटरावच्या बेडरूममध्ये शिरते. पोपटराव म्हणत असतो, बहुतेक आज तू मला झोपून देणार नाहीयेस, कुठे आहे तो गोपाळ? आणि अशातच आता मागून गोपाळने पोपटरावची गचांडी धरलेली असते आणि गोपाळ म्हणत असतो, ए पोपट्या, आता तुझं काही खरं नाही, माझा जीव कसा घेतलास तू, तर माझा गळा दाबून ना, आता तर मी तुझं नरडं दाबणार आहे, नरडं. त्यावर मात्र आता पोपटराव प्रचंड घाबरतो, त्याला नेमकं काय करावं सुचत नसतं. आणि अशातच आता पोपटरावही इकडून तिकडून पळत असतो. गोपाळला समोरून पाहिल्यामुळे श्रीकला कोपऱ्यात जाऊन आता घाबरत असते. तेवढ्यात पोपटराव म्हणत असतो, ए गोपाळ तू कसा काय जिवंत रे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, काय सांगू तुला, तू तर मला ठार मारण्याचा पूर्ण प्लॅन केला होतास, पण आज भूत बनून आलोय मी. आणि अशातच आता इंदूने संपूर्ण दिग्रसकरांना त्या वाड्यात आणलेलं असतं आणि सगळ्यांसमोर हा प्रकार सुरू असतो. त्यावर मात्र मोठ्या बाई, शकुंतला, अधोक्षज, व्यंकू महाराज सगळेच अवाक झालेले असतात. आणि अशातच आता पोपटराव म्हणत असतो, मला हा गोपाळ दिसतोय, तुम्हा लोकांना दिसत नाहीये का? त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, पाप तू केलंस ना, मग तुझ्या नरड्यावर बसायला आलाय तो. त्यावर मात्र पोपटराव म्हणत असतो, मला माफ करा, चुकलो मी, असल्या प्रकारचा प्रकार पुन्हा करणार नाही मी. आणि अशातच आपण पाहतोय गोपाळने जोराचं नरड आता त्याचा दाबण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण इंदू म्हणत असते, गोपाळ तू मला वचन दिलंयस, तू असलं काही करणार नाहीयेस, सोड तू. आणि शेवटी गोपाळने पोपटरावाला जोराची लात घातलेली असते. अशातच आता इंदूने आधीच पोलिसांना बोलवलेलं असतं आणि पोलिसांनी शेवटी श्रीकला आणि या पोपटरावला अटक केलेली असते. गोपाळने सगळं सपशेलपणे यांच्या विरोधात साक्ष दिलेली असते आणि ती साक्ष ऐकून मात्र आता सपशेल पोपटराव आणि श्रीकला काही केल्यास सुटणार नाहीत याची आता खात्री सगळ्यांनाच झालेली असते. आपल्या मुलाला समोर जिवंत पाहून व्यंकू महाराज त्याला आनंदाने मिठी मारायला जात असतात. त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, नाही हा नाही बाबा, तुम्ही नाही तर मी तुम्हाला आज आनंदाने मिठी मारणार आहे. आणि मग गोपाळने जी काही आनंदाने व्यंकू महाराजांना मिठी मारलेली असते ती उभ्या आयुष्यामध्ये आज पहिल्यांदाच एवढी घट्ट आणि प्रेमाची भावनिक मिठी असते. त्यानंतर शकुंतलालाही गोपाळ मिठी मारतो आणि म्हणत असतो, मावशी कशी आहेस तू? त्यावेळेला शकुंतला म्हणत असते, गोपाळ खरंच आज मला इतका आनंद झालाय ना, इतका आनंद झालाय ना, जितका आनंद याआधी मला कधीच झाला नव्हता. आणि अशातच आता सगळ्यांनी गोपाळला पाहून खूप आनंद व्यक्त केलेला असतो. मोठ्या बाई म्हणत असतात, मी आत्तापर्यंत तुझ्यावर खूप वेळा चिडायचे, तुझ्या विरोधात बोलायचे, तू मला माझ्या डोळ्यासमोरही नको होतास, पण आज असा दिवस आहे की तुला पाहून मला खूप आनंद झालाय. आणि शेवटी अधोक्षजही आता गोपाळला मिठी मारतो आणि म्हणत असतो, दादा खरंच आज तुला पाहिलं आणि माझ्यात पुन्हा बळ आलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, गोपाळ आता परत आला आहे तर गोपाळने आता सरळ पुन्हा एकदा धांगडधिंगा केला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.